तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये जे शेतकऱ्यांचं अतिवृष्टी असेल, पूर असेल, यामुळे शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. त्या नुकसानीपोटी आता बाधित शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता, नुकसान भरपाई देण्याकरिता निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे आणि याविषयीचा GR देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. तर या GRमधून आपण पाहणार आहोत एकूण विभाग किती आहेत, त्या विभागातील किती जिल्हे आहेत व त्या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांची संख्या या नुकसान भरपाई निधीमध्ये आहे, याविषयीची सविस्तर माहिती. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला मग आता आपण पाहूया याविषयीची माहिती. तर येथे हा पाहू शकता तुम्ही GR आणि या GRचा विषय तुम्ही येथे पाहू शकता. राज्यात विविध जिल्ह्यात जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत आणि हा शासन निर्णय हा GR दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर यानंतर या GRची प्रस्तावना आहे. या प्रस्तावनेनंतर हा शासन निर्णय तुम्ही पाहू शकता. या शासन निर्णयामध्येच देण्यात येणारी नुकसान भरपाई निधी हा भरपूर मोठा आहे आणि हा 5 विभागामधील विविध जिल्ह्यांसाठी निधी आहे. तर तुम्ही येथे पाहू शकता जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 1339 कोटी 49 लाख 25 हजार इतका निधी हा वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयान्वये शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. अशा प्रकारची माहिती ही या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेली आहे. तर आता एवढा सारा जो निधी आहे 1000 कोटी रुपयाचा निधी आहे. तर हा निधी जे शेतकरी आहेत त्यांच्या बँक खात्यामध्ये थेट DBTद्वारे टाकण्यात येणार आहे, जमा करण्यात येणार आहे. अशा प्रकारचा देखील उल्लेख या GRमध्ये करण्यात आलेला आहे. त्यानंतर हा जो एवढा मोठा निधी आहे तो 5 विभागांसाठी आहे आणि त्या 5 विभागातील विविध जिल्हे आहेत की त्या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांसाठी की ज्यांची नुकसान झालेली आहे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी हा निधी आहे. तर हा निधी कशा प्रकारे वितरित करण्यात येणार आहे व त्याचबरोबर हा जो निधी आहे यामध्ये एकूण किती जिल्ह्यांचा समावेश आहे त्याची सर्व माहिती एका विवरणपत्रामध्ये व्यवस्थितपणे दिलेली आहे. ती देखील आपण या GRमधून आता पाहूया. तुम्ही येथे पाहू शकता, येथे आहे माहिती. सुरुवातीला फॉर्मॅट आपण पाहूया. त्यामध्ये विभाग आहे अमरावती, त्यामधील जिल्हे आहेत भरपूर सारे. हा कालावधी राज्यात जुलै ते ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये जेवढ्या काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे त्याविषयीची माहिती येथे देण्यात आलेली आहे या रकान्यामध्ये. तर आता आपण एक एक करून विभाग व त्यामधील सर्व जिल्हे आणि त्या जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांना निधी वितरित करण्यात येणार आहे त्याविषयीची माहिती येथून पाहूया. त्यामध्ये सुरुवातीला अमरावती हा विभाग आहे. येथे तुम्ही पाहू शकता सुरुवातीलाच अमरावती विभाग आहे. त्या विभागातील जिल्हे की त्यामध्ये एकूण तुम्ही येथे पाहू शकता अमरावती आहे, अकोला आहे, यवतमाळ आहे, बुलढाणा आहे आणि वाशिम आहे.
हे सर्व जिल्हे आहेत. या जिल्ह्यामध्ये जुलै 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये जे शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीपोटी येथील या विभागातील शेतकऱ्यांना एवढा निधी हा येथे देण्यात येणार आहे. तुम्ही येथे माहिती त्याची पाहू शकता. त्यानंतरच यवतमाळ, बुलढाणा व वाशिम हे देखील जिल्ह्यांचा या देखील जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. अमरावती विभागामध्ये या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील जून 2025 ते ऑगस्ट 2025 पर्यंतचं जी काही अतिवृष्टीमुळे शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीपोटी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील मदत ही देण्यात येणार आहे. या निधीमध्ये या देखील शेतकऱ्यांचा समावेश आहे. त्यानंतर येतो नागपूर विभाग. या नागपूर विभागामधील गोंदिया जून महिना, गोंदिया जुलै 2025 व भंडारा, गडचिरोली, गडचिरोली, वर्धा व नागपूर या नागपूर विभागातील एवढे सारे जिल्हे आहेत की या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जून 2025 पासून ते ऑगस्ट 2025 पर्यंत जो अतिवृष्टी झाली किंवा पूर आला त्यामुळे जे शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीपोटी या देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत ही देण्यात येणार आहे. अशा प्रकारची माहिती या विवरणपत्रामध्ये आहे. त्यानंतर आता पुणे विभाग आहे, हे तुमचं पाहू शकता. पुणे विभागातील कोल्हापूर हा जो जिल्हा आहे या पुणे विभागातील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ऑगस्ट 2025 या महिन्यातील जे काही शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीपोटी मदत या जिल्ह्याला देखील देण्यात येणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभाग, या विभागातील हिंगोली, बीड, लातूर व धाराशिव हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यातील ऑगस्ट, जुलै, ऑगस्ट या महिन्यातील जे शेतपिकांचं नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीपोटी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील मदत ही देण्यात येणार आहे. त्यानंतर सगळ्यात शेवट आहे आता नाशिक विभाग. यामधील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर या सर्व जिल्ह्यांसाठी देखील अतिवृष्टी ऑगस्ट 2025मध्ये झालेलं जे नुकसान आहे त्या नुकसानीपोटी या जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना मदत ही देणार आहे, म्हणजे मदत ही देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे विवरणपत्र आहे. या विवरणपत्रानुसार 1000 कोटीचा जो निधी आहे तो या सर्व 5 विभागातील विविध जिल्ह्यांसाठी वितरित करण्यात येणार आहे आणि हा डायरेक्ट त्यांच्या DBTद्वारे बँक खात्यात देखील जमा करण्यात येणार आहे. अशा प्रकारची माहिती या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेली आहे. ही आहे याविषयीची सविस्तर माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा.